नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल AAGRI TREKKERSमध्ये. आणि आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. आणि आज चाललो आहे आम्ही सुनीलच्या गावाला, तर खूप मजा करणार आहोत. तर जरा घाईघाईत निघालो म्हणून व्हिडिओ स्टार्टला काढायला जमलं नाही, म्हणून आता रस्त्यात पोचलो आहे, जस्ट जेवायला थांबलो आहे म्हणून व्हिडिओ स्टार्ट केली आम्ही इथूनच. आणि मेन सीन असा आहे की पाऊस पण खूप पडतोय आम्हाला रस्त्यात. आता कसारा घाटाच्या थोडा पाठीमागच आहे आम्ही. आणि बघू शकता हा आशिष, हे तुला टायराची हवा चेक करायला सांगितले. ॲक्च्युली आम्ही टायराची हवा वगैरे चेक करून घेतोय पूर्ण, कारण की आम्हाला खूप लांब जायचं आहे. आणि तिकडे आमची दोन मेन माणसं
देऊया.
आणि आपले दोन्ही ग्रुपमधले लाडके सूरज आणि सुनील.
ब्लॉग चालू केला.
ब्लॉग चालू केला बाबा. बऱ्याच दिवसांनी आपल्या व्ह्युअर्ससाठी एक व्हिडिओ घेतोय. आता मी पिकनिकवरून फिरून आलो, त्याच्यानंतर आपली फर्स्ट व्हिडिओ परत. आता परत थोड्या दिवसांनी आपल्याला केदारनाथला पण जायचं आहे, तेव्हाची पण व्हिडिओ बनवू. पण आता सध्यापुरती तुला काय बोलायचं आहे का?
हो, मला हेच बोलायचं आहे आपल्या गाईजला. चला पहिले जेवून घेऊया आणि मग तुम्हाला परत भेटूया.
तर आम्ही थांबलो इथं डोगरा फूड मॉलला आणि जेवून घेतोय.
आणि सगळ्यात मोठा जोक असा झालाय, आम्ही हॉटेल बघून थांबलोय आणि हा निघला प्युअर व्हेज हॉटेल. सो आता आम्हाला थांबायला लागलाय.
हा, आणि सुनीलचे पप्पा ते शेठ आहेत आमचे, स्पॉन्सर आहेत आजचे आमचे ट्रिप स्पॉन्सर आहेत.
स्पॉन्सर, स्पॉन्सर.
त्यांनी ट्रिप स्पॉन्सर केले आमच्या चॅनलसाठी आज.
आणि आपली पाव.
चल रे, चला.
आम्ही जेवायला थांबलोय आणि मी 8:30 वाजता निघलो आणि खूप भूक लागले. सुनीलच्या मुलं आता व्हेज खायला लागतंय. मी नेहमी म्हणत असतो शेर कभी घास नाही खाता है, पण आता मजबुरी आहे, खायला तर लागेल.
व्हेज का पण व्हेज.
व्हेज काय बोलतोय
भूक खूप लागली आहे यार आणि व्हेज खावं लागेल.
आता? मग मित्रांनो आलाय आमचं जेवण. हे काय मित्रा? हे भुकेले साले. गोचू भेटेल तुला, टेन्शन नको घेऊस.
जाम भूक लागली.
आणि आमची छोटी मंडळी, हसू नको रे, लाजतो कशाला तुका, पोरगी आहे लाजायला.
ही गाडी काय टाइमवर नाही येत, त्या गाड्या लेट येतात.
ह्यो आमचा मोठा शेठ, जिसका पेट नाही वो सेट नाही. काय रे हावऱ्यानो, मामाचे पैसे खाता, तुम्हाला लाज नाही वाटत का? ह्यो यांनी या पोरं बी बारके त्याच्या मामाला जाम कंगाल केला. ह्यो याने दोन पावभाजी खाल्ल्या. का रे तुम्ही काय खाल्लं रे? खरं खरं सांग. नाही तो बघा, म्हणून सांगतो लगीन करू नका कोणी, इथं आयुष्याचा वाटोला लागतो. अख्खा दिवस मगासपासून गाडी नुसतं बायकोलाच फोन करतोय. हे आशिष बाबा सोड ना यो नाद.
हा,
तर मित्रांनो, जेवण वगैरे तर झालं आहे आता आमचं आणि आता आमची राईड कंटिन्यू करतोय. बराच अजून 300 किलोमीटर्स जायचं आहे आम्हाला. आमची गाडी पण रेडी आहे आणि आमची माणसं पण रेडी आहेत आणि आमचा स्टॉक पण रेडी आहे. स्टॉक म्हणजे दाखव रे नीट, काढून दाखव ना बाबा. स्टॉक म्हणजे आमचा रेडबुल. आम्ही कोणाला झोपून नाही देत फिरायला जाताना.
नाव तर दाखव.
ही बारकी बरोबर यानवी तर गोचूला लुटला बारे यो तो लय असतो यो. चला भेटू पुढे. तर मित्रांनो, आताच पोचलो आम्ही विलोलीला आणि इथं पण सीन झाला आमच्यासोबत. ह्यो आशिष बहुतेक तरी आज आंघोळ करून नाही आला, कारण की विलोलीला एक CNG pump आहे जो 24 आवर्स ओपन असतो, ऑनलाईन CNG pump आहे आणि तिथे पण आम्हाला CNG नाही भेटली. यो खरंच यांनी खरंच आंघोळ नसेल केली म्हणून आज आम्हाला पेट्रोलवर जायला लागेल आता. आणि सुनील भाऊचा 2500चा पेट्रोल आम्ही संपवू आता. आमच्या गोचूचे
गोचू पूर्ण नील होणार आहे.
2500 रुपये भरून देऊ. भावा सॅलरी इथंच काम संपेल वाटतं गोचूची, पण जाऊ दे, गोचू तसा लय दिलदार आहे.
ए, या काढा पावती काढा.
तर मित्रांनो, आता आम्ही फ्युल तर फिल केलाय पूर्ण आणि जातोय आता पुढे. आणि पुढे थोडाच वेळात शिर्डीला पोचलो की आम्हाला समृद्धी महामार्ग लागेल, जो माझा एक स्वप्नासारखं होतं की समृद्धी मार्गावर आपण गाडी चालवावी, कारण की आपल्या महाराष्ट्रातला सर्वात मोठा असा प्रोजेक्ट आहे तो हायवेचा. तर पोचू आम्ही 1-2 तासात तिकडे आणि तिकडच्या पण तिथले पण दृश्य दाखवू तुम्हाला सर्व. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोचलोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्गावर, समृद्धी महामार्गावर. आणि खूप इच्छा होती आमची इथे राईड करायची आणि आता ती वेळ आलेली आहे. बघू शकता किती सुंदर आहे.
आणि स्टार्टिंगला टोल लागलेला आहे.
स्टार्टिंगला टोल लागले, म्हणजे पहिले पैसे भरा नंतर मजा घ्या, अशी काही यांची स्कीम आहे. बघू आता ती स्कीम कशी आहे, आम्ही किती रुपये टोल कापतो सांगतो तुम्हाला पण. पण मला तर वाटतं स्टार्टिंगला काय टोलचे पैसे कापणार नाही आपले, ते नंतर जिथं आपण इंटरचेंजला एक्झिट मारू ना तिकडं टोल कापेल.
हॅलो गाईज, मित्रांनो, आताच आम्ही समृद्धी महामार्गावरून एक्झिट मारलाय आणि जस्ट आम्ही 98 किलोमीटर 1 आवरमध्ये कंप्लीट केलं आहे पूर्ण. एवढे स्पीडमध्ये, म्हणजे 120ची स्पीड कंटिन्यूस ठेवू शकता तुम्ही, त्याच्यापेक्षा जास्त पण चालवू शकता. आणि वरती बघू शकता, हा आहे समृद्धी महामार्ग आपला आणि किती अतिशय सुंदरपणे बनवलेला आहे. आणि पाठीमागं टोल बूथ बघू शकता. या रस्त्यामध्ये रस्त्याच्या मधोमध कुठेच टोल नाही आहे. जो पण टोल आहे तो जे इंटरचेंज आहेत, म्हणजे जिथं आपण एक्झिट मारतो तिथंच टोल आहे. आम्ही जस्ट आम्हाला 98 किलोमीटरला 1.73च्या हिशोबाने 170 रुपयाचा टोल लागला 100 किलोमीटरसाठी फक्त. आणि आता आम्ही जातोय पुढं सुनीलच्या गावाला, भेटू पुढे. आता चले आम्ही मामाचा भजन चालू झाला. काय करू सांग, नशीबच खराब आहे गोचू.
मामा काही आम्हाला झोपून देणार नाही गोचू. मामाला जाऊन सांग जरा काहीतरी.
मामाने चालू केला आता भाज्या. झोप चुपचाप, ते कान कॉट टाकायचं, गाणं लावायचं, डायरेक्ट झोपायचं.
तुझे गाणं कॉडन पण आमचे तर गाणं नाही,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.
नाही तर मामाचेच कानान कॉ टाकायला लागतील.
जा मा ए नाही नाही, जा मामाच्या बाजूला जाऊन झोप तिथं.
अरे चल बाबा, तुझी गावात आदोला पार.
चला गुड नाईट, आता आम्ही झोपता
गुड नाईट, झोपतो, उद्या भेटतो तुम्हाला.
किती वाजले दाखव. आता वाजलेले आहेत 4 वाजून 38 मिनिटं.
आणि आता उद्या भेटू आपण सकाळी, उठू तेव्हा भेटू सकाळचे.
नक्कीच भेट.
काम पाडला शपथ दुसरा फिरवला यो तर रिक्षा चालवतोय. अरे झोपलोच नाही मी.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. आता वाजलेत 9:30. तर ब्रश वगैरे केलाय मस्त आणि आता चाय प्यायला बसलोय. यो गोचू आमची काहीच सोय नाही करी. नशीब काकू आहे तिथं गोचूच्या मम्मी, नाही तर गोचू आम्हाला चाय पण साधा पाजत नव्हता. असंच नाही नाश्ता नाही चाय, आम्हाला नुसता भुका भुकाच ठेवले. ये गोचू, तुम्ही आम्हाला कशाला आणलं रे इथं? नाही दादा तू चाय पाजत काय नाही.
अरे तुझं खाऊन पिऊन दिवस चालले आहेत, खायला भेटत ते समज.
काय घालला सांग ना. अरे यांच्या तर काहीच भेटत नाही, काहीच भेटत नाही यांच्या तर.
म्हणजे का थांब थांब, इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव ना.
नाही एक दुकान नाही ना, काहीच नाही आहे यांच्या तर.
याला कॉफी पाहिजे ते पण गावाला. यांना पहिले काली चहा प्यायला पिऊन दिवस चाललेले, थोडा पैसा आणला काय कॉफीवाले चाललाय कॉफी प्यायला.
शुभ सकाळ मित्रांनो. आणि आम्ही आता येऊन पोचलोय सुनीलच्या गावात. कालच पोचलोय आम्ही. आणि हे सुनीलच्या गाव आहे, मारुतीचं मंदिर आहे. सुनील, काय बोलशील बाबा? मला फोन आलाय.
खूप मजा येते. सो आता जस्ट आम्ही इकडे आमच्या गावामध्ये मंदिर आहे हनुमानाचं, तर पप्पा बोलले होते तिकडे जाताना एकदा पाया पडून जा, कारण की एकदा तरी मी इकडे आलो ना गावाला तर मी येतो सगळ्या मंदिरामध्ये पाया पडायला. सो आता आलो, खूप चांगलं वाटतं इकडे आल्यावरती, पूर्ण थंडपणे वातावरण आहे. काय बोलतो असे, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय एकदम, वाईब्स एकदम छान आहेत गावाच्या. येऊन चांगलं वाटलं. आता बघू अजून फिरव आम्हाला, गाव फिरव, अजून मजा करू.
अजून पुढे फिरायचं आहे.
भाई, आपलं सागाव गाव पण पहिलं गाव होतं, पण आता डेव्हलपमेंटमुळे इकडे कसे रस्ते आहेत एकदम असे खड्डे बिड्डे. बऱ्याच दिवसांनी अशा रस्त्यांमध्ये आलो ना तर जरा गावची फिलिंग येते. आणि आता अजून तुमचं गाव आपण एक्सप्लोर करायचं आहे आपल्याला.
हो, अजून बाकी आहे. तर आम्ही एकदा लग्नावर नाही येऊ, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत येऊ, तर पूर्ण गाव फिरूया.
आणि उद्या तर पूर्ण फिरायचंच आहे आम्हाला.
आणि उद्या पूर्ण फिरायचं, तो व्लॉग वेगळा बनेल, हा व्लॉग वेगळा बनणार आहे आणि हा व्लॉग पहिला पडणार आहे. सो तो व्लॉग जो बनणार आहे तो एकदम ऑसम होणार आहे. सो तो व्लॉगसाठी तुम्ही एकदम एक्सायटेड राहा आणि प्लीज चॅनलला बनून राहा, तर तुम्हाला तो व्लॉग लवकरच तुम्हाला भेटेल. सो हा व्लॉग पण कंटिन्यू करा, हा पण खूप चांगला बनला आहे आणि चांगला बनणार आहे. सो प्लीज कंटिन्यू करा.
यात पूर्ण गावचे वाईब्स असतील, तर भेटू तुम्हाला.
पूर्ण गावाचे वाईब्स, तसं गाव आहे पूर्ण एकदम, म्हणजे असं एकदम खेडेगाव आहे. सो काय काय होतं, काय कसं कसं होतं आणि गावाकडचे लग्न कसे असतात ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर जस्ट आता आम्ही चाललो आहे विजयच्या घरी, त्याचं लग्न आहे आज. माझा भाऊ आहे. सो बघूया आता त्याच्या घरी जाऊन तो काय करतोय. सो त्याने मला जाम फोन केले, थोडं लेट झालं पण बघू, जाऊया. चला बाय बाय.
मित्रांनो, बघू शकता आम्ही सुनीलच्या शेतांमध्ये फेरफटका मारतोय, फॉर्मल कपडे घालून सुनील चाललाय. आणि पाठीमागे सूरज आणि आशिष आहेत. सुनीलची शेती पण खूप आहे भाई, करोडोचा मालिक आहे एकदम.
तर आता गाईज जस्ट आम्ही विजयच्या तिकडे आलोय आणि त्यांच्या शेतामध्ये थांबलोय एक आंब्याच्या झाडाचा सहारा घेऊन, कारण की बाहेर खूप गरम आहे आणि इकडे जरा थंडावा वाटतोय आणि डीजे वगैरे फुल चालू आहे. तुम्हाला आवाज असेल तर ऐकू शकता. आणि कसं वाटतं तुला आंब्या सावलीमध्ये?
बाहेर असा ऊन पडतो ना की आपण उभे पण नाही राहू शकत, म्हणून इथं आंब्याच्या झाडाखाली एवढी सावली आहे ना, मस्त थंडावा वाटतोय पूर्ण, म्हणून इथेच आम्ही उभं राहिलोय.
म्हणून सांगतो गाईज, झाडे वाचवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
हॅलो रेड
तर
ए सूर्य, सूर्य कोल्हा, कोल्हा, सूर्य कोल्हा.
आम्ही
कोल्ह्याला ताण लागली, जीभ लटकवत चालले कोल्हा.
तर आम्ही गोचू त्यांच्या गावावरून निघालेलो 12 वाजता आणि मग येता येता हॉटेलमध्ये जेवायला बसलो. आणि यांचे रस्ते पण एवढे खराब आहेत ना, 5 वर्ष झाले यांच्या रस्त्यांचं अजून काम चालू आहे.
चालेल, पैसे खाऊ.
आणि गोचूला सांगितलं, आता गोचूच्या भावाचं लग्न आहे रेवगावला, तर तिकडून काहीतरी 60 किलोमीटर होता. तर आता वाजले ते 4 तास झाले अजून आम्ही फिरतोय. आणि आता यो भाई आजा आम्हाला असा फिरवतोय का तो भाई मॅप पण गोल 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 फेऱ्या मारतोय.
ए, दाखव बॅक कॅमेऱ्याने दाखव तुला. बॅक कॅमेऱ्याने
त्यामुळे तुम्हाला आता रस्ता दाखवतो, रस्ता बघा आता.
रस्ता आम्ही लिंबूच्या बागेत आलेला.
किती सुंदर असा रस्ता आहे, बागेतून बागेतून.
हे बघा
मोसंबीच्या बागेत.
मोसंबी
हे बॅक कॅमेरा कुठे चालू होतो असा?
ईशाना कॅमेरा बंद कर ना.
हे गावठी
नाही माहित त्यांच्या मोसंबीच्या.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, यांनी कुठं घुसवले बघा आम्हाला.
मोसंबीच्या बागातून.
रस्ते बघा, यांचे रस्ते बघा.
ए बाबा, आज कुठे गेला?
मोसंबीची बाग आहे.
20 मिनिटं झाले कधीपासून आम्ही अशाच रस्त्यात फिरतोय.
थांब थांब, ए थांब, ए थांब, ए
काय माझा बा.
आणि
थांब, ए थांब.
काय झाली म्हातारा वापस पडतो.
तो आजा पण त्यांना रस्ते विचारतोय.
झोप
पहिले हा बोललेला की रस्ते माहित आहेत म्हणून, आणि आता याला पण काही रस्ते माहित नाहीत.
म्हाताऱ्याने पाठवला रिटर्न.
आता आमचा काही खरं नाही, काय होणार काय नाही.
बरोबर मोसंबी.
आता
ए गोचू, फोन कर ना त्याला बरं नक्की.
तो पण आता
हे सूर्य, संत्र्याची कसली आहे? मोसंबीची बाग दाखव.
मोसंबी आहे.
मोसंबीची बाग.
तो पण भाई आता तिकडे विचारतोय, तुम्हाला दाखवतो आता पाठीमागे ती व्हाईट कार. तो विचारतोय त्या काकांना का रस्ता कुठे रेवगावला जायचा. आणि पहिले आम्हाला बोललो होता, आम्हाला माहीत आहे असा तसा. आता ही तुम्हाला मी बाग दाखवतो.
हे सूरज,
कोण रे?
मोसंबी आहे.
मोसंबी. ही गोचू त्यांचीच बाग आहे.
अरे पिकलेले दाखव ना सूरज.
हे सर्व गोचू त्यांची बाग. आणि यो मोसंबी पिकलेला, जल्ले करपले साप.
जळलेला आहे.
ऊनच आवरा. आता आम्हीच करपाचं बाकी, आता आम्ही पण करपूच. आणि तुम्हाला दाखवता आता पक्का मोठा मोसंबी दाखवता. यो बघा मोसंबी, कसला मोसंबी. जेव कर नाही नाही जेव का. आता काय खरं नाही अजून. आता इथून रेवगाव काहीतरी 8 किलोमीटर आहे आणि ते पण आता भाई रिवर्स फिरल्यान. तर काय आमचा काही खरं नाही, लग्न विग्न होईल फक्त. आता आम्ही डायरेक्ट जेवायलाच जाऊ.
हो.
काय झालं?
तुला कसं रस्ता माहित आहे?
अजून आम्ही काय पोचलो नाहीये ना अजून.
कुठं?
आजा इकडून लोकेशनच मागतोय.
आम्ही झोपतोय गाडी.
गाडीत किती जण आहेत दाखव.
आता आता आहे कुठे तुम्ही?
गाडीन आता बघा, एक आजा, मी दोन, यो तीन, यो चार, यो
8 मिनिटात पोहोचतोय.
नवरदेव.
पाच आणि यो नयन गाडी चालवतो. अरे कुठे गेला नयन? सहा.
मला बघू, मला बघू.
नवरदेवचे दोन्ही भाऊ इथेच आहे.
अरे यार, मी लोकेशन पकडून.
वन.
पकडून थकलो. दोन दोन मोबाईल लोकेशन लावले.
3:30चं लग्न होता आणि आता झाल्या 4:15, 4:15 झाल्या. आणि हे बा दोघं नवऱ्याचे भाऊ दोघं इथे आमच्या सोबतच आहे.
त्या आईला मगापासून सांगता बाटल्या नको टाकून करून टाकले.
फायनली खूप वेळानंतर मी कॅमेरा समोर आलोय आणि दोन दोन मोबाईलमध्ये लोकेशन लावून ठेवलेत.
खूप वेळानंतर.
एक मोबाईलमध्ये दुसरं लोकेशन आणि एक मोबाईलमध्ये तिसरं लोकेशन आणि चाललोय चौथ्या लोकेशनवरती. सो खूप फिरून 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 फायनली एक लोकेशन भेटलं. आता तोच आम्ही लोकेशन फॉलो करतोय.
अरे बघ कुठे मंडप दिसतोय का?
7 मिनिटावरती दाखवतोय.
शेतात आहे बोलतात.
सो आता सो सगळे फुल टेन्शनमध्ये, कारण की भाऊचं लग्न आहे आणि असं खूप लेट चाललोय आम्ही.
हा, मग मंडप दिसत ना. आता कोणता हे लोकेशन आहे का त्याच्या पाठवते? तिथून 1 किलोमीटर परत आतमध्ये आहे.
तर फायनली आता लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि पाठीमागे यो नवरदेव. आता सर्व नाचत नाचत चालल्यात जरा. नाही ना, आता तुला कसं वाटतंय भाई, फायनली लोकेशनवर आपण पोहोचलेलो आहे?
मला पण नाचायचा जरासा. आता गाडी लावली की बघू नाचायला भेटतंय काय.
तू आशिषला गाडी लावायचे, तो चालवील, तू ये चल. आता भाई तुम्हाला दाखवतो यांच्याकडे घोचूकर कशी रसम बिसम कसं सर्व काय असतं. घोचू काय बोलायचं?
मला एवढंच बोलायचं बाबा, काय गरम होतं, डेंजर आहे, वन साइड गरम.
आता मांडवण पण कशी, मांडवण तर जामच गरम होणार आहे. जर असले कूलर बिलर असले तर ठीक आहे, नाही तर पक्की वाट लागणार आहे. गाडीत तर भाई अख्खा ओला ओलाच झालोय.
इकडे गावात आलं लग्न म्हणजे बोलायचं खुर्च्या वगैरे पण असं डायरेक्ट खाली बसायला लागतं.
काय भाई होता आता शॉक करतोय फुल. खुर्च्या बिरच्या नाही बसायला, खाली बसायला लागणार आहे. आता हालत बेकार होणार आहे, काय खरं नाही.
तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्हाला कशी वाटते फॉर्मल ड्रेसिंग?
तू तर भाई हिरो हिरो दिसतो, हिरो. कमेंट मध्ये सांगा आमचा गोचू मेंढा कसा दिसतोय म्हणून.
फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे मांडवाच्या इथे. मागेच आमचा मांडव आहे. तर खूप खूप म्हणजे खूप काबाड कष्ट करून आणि खूप मेहनत करून इकडे पोहोचलोय. आणि हालत तर बघू शकता पूर्ण वाईट झालेली आहे.
गोजू नवरी आलेली दाखव, नवरी दाखव, नवरी आलेली आहे.
सकाळी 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 पूर्ण एकदम रेडी होऊन आलेलो आणि आता पूर्ण वाईट आणि असं वाफा लागतात.
वाट लागले.
नाही ना, काय बोलशील गरमीसाठी? आणि नवरीला उडून लागले.
गरमीचा काय नाही वाटला भावा, गरमीचा काय नाही वाटला, पण जे ऑफ रोडिंग करायला लागेल ना तिचा थोडा वाईट वाटला मला जरा, कारण की
आता जाताना पण तसाच रस्ता असला तर वाटच लागेल मला वाटतं, कारण की रात्री निघणार आहे.
वाट आयुष्याचाच वाटवला लागला समज असा. पण जाऊ दे आता, तुझ्यासाठी एवढा करतो भाऊ, तू आहे म्हणून मी आहे.
आता बघूया लग्न लावताना तुम्हाला दाखवतो.
बघा यो गावठी यायला. नाही नाही, अरे तुझ्यात दमच नाही भाई आशिष, तुझ्यात दमच नाही, तुझ्यात दमच नाही. काय गरज आहे पण, काय गरज आहे?
असंच ट्राय करत होतो खूप दिवसापासून. आपशी चालवली.
तू खूप दिवसापासून ना भाई, 1.5 वर्ष झालं तू ट्रायच करतोय.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
मी हरण दाखवतोय, ती बघा रोडवर. यार नाही हो, हो, हो. भाई तिला बघायच्या नादानी बघा, ही बघा पला ते. भाई गोचू यांच्या गावाला येऊन काहीतरी चांगला बघायला भेटला. ही बघा,
ए सलमान भाई, ओ सलमान भाई, सलमान ब्रो, रुक रुक, सलमान ब्रो आ रहा है.
ही बघा
भाई सलमान था इसलिए भाग गई.
गोचू यांच्या इथं येऊन जरा काहीतरी भेटला बघायला मस्त.
बनवायचे का 10-10, 15-15 100.
आणि हा सनसेट
आता चाललो आहे आम्ही संभाजी महाराज उद्यानला, छत्रपती संभाजीनगर येथे. हे माझ्या पाठी व्ह्यू बघू शकता तुम्ही. हा आहे तलाव आणि त्याच्या पाठचं सुंदर असं दृश्य. आणि इकडं छोटीशी अशी खाऊ गल्ली आहे, तिकडं पण जाऊ आम्ही, पण थोडं इथं फोटोशूट करू आता.
तर आता काय बस बस बस. तर आता जस्ट आम्ही लेकमध्ये थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी. तर आता आपला नाश्ता पण आलाय, तर आम्ही मागवलाय रगडा. तर बघूया.
टेस्ट करून जरा सांग कसा आहे.
मस्त आहे, खरं मस्त आहे. कसं नाही
खरोखर का? तर आम्ही पहिले 4 रगडा ऑर्डर केलेले. तर बोला कसा आहे ना कसा नाही, म्हणून बोला 2च घेऊन दे, पहिले टेस्ट करू दे. टेस्ट केल्यानंतर बोला पहिले बघू दे खाऊन.
नाही मस्त
तर आता आमचा विचार चालले 4 मागवावे.
क्लासिक.
तर गोचू काय बोलतोय?
बघून टाक, 2-3 पार्सल पण घे.
काय कोण
<laughs> ठीक आहे चला, खाऊन घेतो, नंतर मग तुम्हाला पुढे भेटतो.